तमेन दसेक वेगळ पद्धतीती बोटी नंगाण कुकाई रांदरी छू ऊ दिकाळू छू। आता बोटीन आपण शिटी लगा नाकेचा, लसण, अद्रक, हळद, नूण नाकन ताणी वंगार नाके। बोटी नरमी गारे शिजगीच। अब तमेन से मसालो दिकाळू छू। अभी मिक्सर भांडाम जे तमेन से काळो मसालो दिकारो छ, ये माई छ तीन कांदा भुंजो भुंजाय तेले माई, लसण, अद्रक, मरचा, कोथंबीरी से तवा पर भुंजन वर एक वाटण तयार कीदेचा। आणि तमेन इदे अभी तीन मसालो दिकारो छ, ईच सुवाना मसाला, लाल खोडी आणि धनिया पावडर भरपूर। अब भोगोना माई तेल नाक दिनी आणि जे काही सुको मसालो वेतो ऊ पहिले तेले माई नाक दिनी आपण लसण भुंजा गिजेर बाद। ओरे नंतरच अभी काळो वाटण नाकेचा। काळो वाटण लारती का नाकेचा? कारण ओन तेले माई आचमाली भुंज लिदे करन लारती नाकेचा। अब ई जे तमेन दिकारो छ ई मसालो छ तवा पर तेल नाकन भुगडा आणि टोपरो ओन अलगच सुको वाटण ताणी लिदेचा आणि ओरे नंतर जे आपण एवढीरो मसालो भुंजागो जेरे नंतर ऊ मसालो नाकीचू। अब ई मसालो आपण आचमाली तेल सुटसोर भुंजेरचा आणि एन माई छाई माई छाई आपणेन पाणी नाकेरच, पण पाणी आपण जे काही बोटी वकाळ मेलेचा ऊच पाणी नाकेरचा, आपण दुसरो पाणी नाकेर छेचा। अभी मसालो आपण 5 ते 10 मिनिट आपण भुंजेरचा। आज म जामेली छू मार भाई घर पामणी जालनान आणि येत बणारीच मार भोजाई स्वयंपाक। अब स्वयंपाक बणारीच वर स्वयंपाक अतरा जास्त लक्ष छ आणि ऊ कडची गरम वेगी, वर हातेन चटको सदा लागगोच। अब जरा जरा ऊ आपण जे काही बोटी मायर पाणी छ ऊच नाकन ताणी ये मसालेन आचमाली भुंजरीच। काळो पाणी दुसरो नाकज री कोनी आणि पाणी गरम सदा कीदी कोनीच, थंडोच पाणी नाकरीच। म्हणजे आप तो सध्या ऊ वकाळ उकळा पाणी नाकरीच आणि ओर नंतर ऊ थंडोच पाणी नाकेवाळच। अब देखा तो आपण मसालेन भरपूर तेल छुटगोच, तरी ओन भुंजज रीच, ओ माईती आपण वापे सदा निकळ रीच, तरी ऊ भुंजज रीच। तो मसालो आपण भुंजेन आता 10-15 मिनिट लागचच। तो आता मसालो आचमाली भुंजागोच, खमंग भर आपणे घरे माई वास सुटगो। जेर नंतर जे काही आपणे बोटी वकाळी उकळी येती, वो बोटी नाक दिनी आणि अब आपणेन लाग ओतरा पाणी आता तमेन म किती की थंडोच पाणी नाकरीच। अब कोई कच की ताते पाणीती नंगाणेन कलर आवच या ओरो तरीपणो आवच, असो काही छेचा। थंडो पाणी नाके तरी आपणे नंगाणेन तरी आवच। अतरा छ की आपण मसालो आपणेन आता आचमाली भुंजेर छ। अब देख सको छो आता थंडोच पाणी नाकेचा आणि आपणे नंगाणेन उकळी सदा कोनी यायचं, तरी बी नंगाणेन तमेन तरी दिकाज री वे। एरो कारण छ असो की ऊ से मसालो आचमाली आता भुंजीच। अब आपणेन आता लाग ओतरा पाणी नाकरीच। आता छ 10 ते 15 मनक्या खायवाळ आणि आता बाजरार बाटी केपऱ्या बाटी आपण चुरनच खावाचा आणि जारे बाटी बाजरार बाटीन नंगाण जसे जास्तच लागच, कारण आता नंगाणेरो रस्सा भरपूर बनायचं। आता आपणे नंगाणेन उकळी आवगीच, बारीक कोथंबीर नाकरीच ए माई काटन ताणी आणि देख सको छो तम ऊपरती कोथंबीर नाकन आणि हेटीती आपण तरीवाळो नंगाण कतरा आचो देखेन दिकारोच, ओतराच खायन सदा चवदार छ आणि देखनच मुंडेम पाणी आरोच। तमार मुंडेम पाणी आरोच काई, मन नक्कीच कमेंट करन को। तमेन जरी व्हिडिओ आवडो तो व्हिडिओ लाईक कर दो, शेअर कर दो, सबस्क्राईब कोनी कीदे तो सबस्क्राईब सदा कर लो। आणि मार भोजाई देखा आता मन जाणन चिडाय सारू आता कडची माई बोटी पकडन ताणी उपऱ्या दिकाळरीच। वोन की म रस्सा अलादी ऊपर ले जान अलादी छोड, वो बोटी सहितच ऊपर झलेगीच। आणि तम देख सको छो नंगाणे तरी कतरी मस्त आवगीच। आता अब मार भोजाईर भोजाई आमेलीच, आता वोर सोबत पामणी म्हणजे हम आया केन उंदून सदा बला लिदीच।
अब वो दोई जणी आता स्वयंपाक बणारीच। अब ऊ बाजरार बाटी हेट बेसन थेपरीच आणि आता भोजाई हुबरन शेकरीच। अब दी शेगडी चालू कर मेलीच। एके चुले पर ऊ बाटी नाकरीच आणि दुसर वरकन एक नानकी शेगडीच जे की एपऱ्या वो जारे बाटी शेकच। तो आता जारे बाटी दुसरी शेगडी शेकरीच आणि बाजरारी बाटी देख सको छो तम, बाजरारी बाटी खायन खूप चवदारे लागच आणि बोटी नंगाळ्यासोबत, कुकडेर नंगाळ्यासोबत तो एकच नंबर। तम कनाई बाजरार बोटी खादे काई, मन कमेंट करन को। बाजरार बाटी तमेन आवडच काई, नक्कीच को। तर म केरी छू की मार सारू एकदम कडक बाटी शेक बाजरार, कारण बाजरार बाटी हनू बी कडकच रच, पण आजी जसे कडक काही शेके तो चुरन खायम खूपच जास्त मजा आवच। तो मार सारू आता ऊ कडक बाटी घडी घडी फेर फेरन शेकरीच आणि ये बाटीन बळे सदा देरी कोनीच। बाजरार बाटीन जास्त डाग सदा लागेनी आणि जास्त वेळ सदा लागेनी शेकेन। अब ऊ दुसरी शेगडी शेकरीच आणि वो शेगडी बाटी अतरी मस्त शेकारीच नी, हनू वाटरोच की ऊ चुलेर भेबरे पण शेकरीच केनताणी। आता अब ऊ दोई देवडी बाटी थेपरी, एक बाटी थेपन देरीच तो ऊ दोई तवा, म्हणजे एक तवा शेकरीच, एक एवढी शेकरीच। म्हणजे अब आपणेन सेवेन एकत्रच बेसन खायचं की नु पहिले बाटी कडक कडक शेकलेरीच। सेज बाटी ऊ कडक शेकरीच। अब तम मन दिकाळरीच, देख ताई कशेक बाटी सगीच, आजी येरपेक्षा जास्त कडक शेकू काई केनताणी। म की ओन हा परत एकणा गॅसे मेल। अब आता शे नंगाळ लान मेल दिनीच आणि नंगाळेन देखो तम तरीच आणि ई छच्चापरू सारू बनायचं ऊ कुकडीरी बोटी। अब कुकडीरी बोटी बी ऊ आपण जसं बोटी नंगाळ वंगारेचा वोच पद्धतीती वंगारीच, जे काही ओरो मसालो उरगो तो ऊज मसालो नाकन ताणी छच्चापरे सारू आता कुकडीर बोटी रांध दिनीच। आणि कुकडीर बोटी सदा खायन खूप चवदार लागच आणि ओरो नंगाळ तो घणो जाचो लागच। आता आपण ही बकरार बोटी, म जास्त बकरारीच बोटी खाऊचू, पण कुकडी बोटी आवडीनी। आबच आता आपण खायेर आता बाटी। तो तम खाते हो लगा लगान ताणी, पण म आता बाटी चुरन खायवाळ छू। पच काही थाळी माई नंगाळ लेलदी भरपूर आणि हाते माई एक बाटी कडक कडक लेलदी आणि असो बाटीन चुरी। अब मार देखन ताणी कारभारी को तार तू चुरन खारीची तो म सदा चुरन खाऊचू के। मार देखन एवढी अब बाजून तमेन दिखावच, कारभारी सदा चुरन बाटी खारोच। तम सदा हनुच बोटी नंगाळेती बाजरार बाटी रोज, जारे बाटी रोज चुरन खावचो काई, ई मन कमेंट करन को। आणि मार ये भोजाईर हातेन अतरी काही जास्त चव छ नी, काई कू तमेन, ओरो लाग नंगाळा अतरा काही भारी लागच खायन। आणि मार छोरान तो खूपच जास्त आवडच। अतरा जास्त 15 मनक्यार नंगाळ रांधी तरी नंगाळेन चरको पण अजिबात।